दूधगंगा धरणाचा डावा कालवा माजगाव गावच्या हद्दीत खचला. अस्तरीकरणासह भराव थेट कालव्यात आल्यानं 2 महिन्यांपूर्वी झालेल्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्न निर्माण झालाय. खचलेल्या भागापासून 100 ते 150 फुटांचा भाग कमकुवत झाल्यानं कालव्यातल्या पाण्याचा प्रवाह अडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ताबडतोब उपाययोजना करण्याची मागणी माजगाव ग्रामस्थांनी केली आहे.
माजगाव ते ठिकपुर्ली दरम्यानचा डावा कालवा खचून शेतीचं मोठं नुकसान व्हायचं. त्यामुळे मे महिन्यामध्ये कोट्यवधी रुपये खर्च करून डाव्या कालव्याचं अस्तरीकरण करण्यात आलं. पण त्यानंतर 2 महिन्यातच कालव्याच्या वरील बाजूचा भराव खचलाय. त्यामुळे अस्तरीकरणाचं काम दर्जाहीन झाल्याचं दिसून येतंय. यापूर्वी अनेक वेळा याच कामावर लाखो रुपये खर्च झाले, मात्र कालव्यात दरडी कोसळण्याच्या घटनेला जलसंपदा विभागाला रोखता आलं नाही. मे महिन्यात झालेल्या अस्तरीकरणाला अनेक ठिकाणी भेगा पडल्यात, तर काही ठिकाणी वेली आणि झुडपं वाढली आहेत. कालव्याच्या खचलेल्या भरावामुळे पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण झाला असून पावसाचा जोर वाढला तर कालवा फुटण्याची भीती आहे. त्यातून शेकडो एकर शेतजमिनीचं नुकसान होऊ शकतं. पाटबंधारे विभागानं गांभीर्यानं लक्ष देऊन डाव्या कालव्याच्या मजबूतीकरणासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे. तसंच पाण्याच्या प्रवाहाला अडथळा ठरणारा भराव तातडीनं बाजूला करावा लागेल.